लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शैक्षणिक क्षेत्रासोबतच एलन करिअर इन्स्टिट्यूटच्या वतीनं सामाजिक भान देखील जपलं जात आहे. अनेक सामाजिक उपक्रम इन्स्टिट्यूटच्या वतीनं नेहमीच राबवले जातात. यामध्ये विद्यार्थ्यांचा देखील लक्षणीय सहभाग असतो. नुकतंच पाच सप्टेंबर रोजी शिक्षक दिन साजरा झाला. नाशिकमधील एलन इन्स्टिट्यूटच्या वतीनं आगळ्यावेगळ्या पद्धतीनं शिक्षण दिनाचं सेलिब्रेशन करण्यात आलं. शिक्षण दिनाच्या निमित्तानं रक्तदान शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलेलं होतं. एलनचे केंद्रप्रमुख शशीशंकर सिंह, ॲडमिन हेड हितेंद्र सूर्यवंशी यांनी रक्तदान करत रक्तदान शिबिराचा शुभारंभ केला. त्याचबरोबर स्वतः रक्तदान करत त्यांनी सर्वांना रक्तदान करण्याकरता प्रोत्साहित केलं. या शिबिरामध्ये शिक्षकांसह विद्यार्थी तसेच त्यांच्या पालकांनी देखील सक्रियपणे सहभाग घेतलेला होता. जवळपास एकोणचाळीस दात्यांनी रक्तदान केलं. जनकल्याण ब्लड बँकचं त्यांना यावेळी सहकार्य लाभलं. दरम्यान एलन इन्स्टिट्यूटच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या सामाजिक उपक्रमाचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. संजय परमार, nashik news, Nashik.